मी माझे नाव सय्यद अब्दुल कदीर सय्यद मस्तान गोरेगावकर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र या संघटनेचा हिंगोली जिल्हा अध्यक्ष असून शा गव्हर्नमेंटने जे वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिलचे जे जे बिल आणलेले आहे, आम्ही सर्वप्रथम त्या बिलाची निंदा करतो आणि बिलकुल त्याचा तिरस्कार करतो. आणि शासनाने ह्या वक्फ बोर्ड अमेंडमेंट बिलच्या नादी लागू नये. जशी स्थिती पहिली होती तशीच ती राहावी. जर इथून पुढे जर असं काही होत असेल तर ऑल इंडिया उलमा बोर्डच्या मार्फत संपूर्ण भारतभर संपूर्ण भारतभर एक जनजागृती करण्यात येईल आणि इथून पुढे फार मोठे एक संविधानिक एक आंदोलन छेडण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये जे काही हा जो प्रकार घडलेला आहे की मोहम्मद पैगंबराच्या विरोधात बोलण्याचा किंवा अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलण्याचा हा एक षडयंत्र जो रचत आहे, समजा जो कोणी रचत आहे तो सगळ्या जगाला माहीत आहे. तर आमचं एक म्हणणं आहे की पोलीस प्रशासन आणि राज्यकर्ते यांनी एक विशेष खबरदारी घ्यावी आणि हे सर्व नाटकं बंद करावी. तुम्हाला सर्व काही लखलाभ आम्ही सोडलेलं आहे, तुम्हाला कुठं शासन करायचं, काय सत्ता घ्यायची ते घ्यावी. आम्हाला कसल्याही प्रकारचा कोणत्याही पक्षाचा विरोध नाही, कोणत्याही पक्षाचा, कारण की आम्हाला सत्तर वर्षापासून कोण काय बोललेलं आहे आम्हाला माहीत असून सुद्धा आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आम्ही त्यांना लोकसभेमध्ये मतदान दिलेलं आहे. इथून पुढे फडणवीस साहेब असो किंवा शिंदे साहेब असो, आमचा त्यांच्याशी कसल्याही प्रकारचा विरोध नाही. परंतु काय गैरकायदेशीर जर महाराष्ट्रामध्ये इथून पुढे जर काही काम होत असेल तर शिंदे साहेब असो किंवा फडणवीस साहेब असो यांना आमची एक नम्र विनंती की ही काही जी मोकाट जी कुत्री सुटलेली आहे, जे सामाजिक सलोखा बिघडवण्याचं जे काम करत आहे, यांना ताबडतोब आवर घालावी. कारण त्याची कसल्याही प्रकारची कोणत्याही समाजामध्ये त्यांची कवडीमोल किंमत नाही. अशा हरामखोर लोकांना वेळीच पायबंद घालावा. कारण कालची जी घटना घडली अतिशय निंदनीय असून त्या घटनेमध्ये पोलीस प्रशासनाने स्वतः साक्ष देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट करायला पाहिजे. पण तुम्ही अशा लोकांना जर रान मोकळं सोडत असाल तर इथून पुढे भारत देशाला फार मोठा एक धोका निर्माण होणार आहे. आणि सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर, तरुण मुलं मुली ह्या बेकार आहेत, त्यांची कसल्याही प्रकारची रोजंदारीची किंवा उदरनिर्वाह करण्याचं साधन नसल्यामुळे सर्वसामान्य जनता, शेतकरी ही आत्महत्या करीत ही फार मोठी आपल्या महाराष्ट्राच्या सर्व जनतेला एक शर्मनाक गोष्ट आहे. तरी आमची फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना एक नम्र विनंती आहे, तुम्ही जिंका, आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. माझं विशेष जर तुम्ही बायोडाटा काढला तर मी वीस वर्षापासून तुम्हाला सपोर्टच केलेला आहे. माझ्या आमदार खासदाराला तुम्ही विचारा मी कोण आहे. आमचं तुम्हाला सेना बीजेपी किंवा आर एस एस ला विरोध नाही, तुम्ही करा आणि तुम्ही करत राहणार. परंतु सर्वसामान्य जनतेला जर तुम्ही वेठीस धरण्याचा प्रयत्न जर करत असाल तर साहेब, ही ही जे जनता आहे येथून पुढे ही सबर करणार नाही आणि त्यांचा उद्रेक होणार आहे. आणि तो उद्रेक जर झाला तर स फार मोठी एक भयानक परिस्थिती भारत देशामध्ये निर्माण होईल. तर माझी एक नरम नम्र विनंती आहे राज्यकर्ते, शासन करते किंवा आमचे महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस साहेब, की या पोलिसांना विचारा की तुम्ही तो जो राणे जो काही बोलला किंवा त्याने जो काही बकवास केला त्याच्यावर पोलिसांनी साक्ष देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अरेस्ट काय केले नाही. जर हे असं होत असेल तर सर्वसामान्य जनता उद्या कोणीही कोणाचा मानप्रताप ठेवणार नाही. आणि विशेष करून आमचे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपले शिंदे साहेब, गृहमंत्री फडणवीस साहेब, माननीय अजितदादा साहेब यांनी सर्वसामान्य गोरगरीब सर्व समाजाचे जे काही बेकार सुशिक्षित वर्ग आहे, हे तरुण वर्ग आहे, हे लोंढेच्या लोंढे युपी आणि बिहारमधून महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि आपल्या महाराष्ट्राची जनता जे तो आत्महत्या करीत आहे. आज काय अवस्था झाली सर्वसामान्य गोरगरीब मजुरांची. तर माझी नम्र विनंती की येथून पुढे असले कोणत्याही प्रकारच्या समाजावर विघातक जर हल्ले किंवा त्यांच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर साहेब सगळ्याच्या तोंडामध्ये दात येते, एक लक्षात ठेवा. हाँ, चार दिन जीने का है तो दो दिन की शेर की जिंदगी जिएंगे, वरना ये ऐसी जिंदगी हम जीने वाले नहीं. इसलिए हमारी आपसे अपील है, आप गवर्नमेंट चला रहे हैं फडणवीस साहब, आपसे हमारी अपील है कि आप इस पे तवज्जो दो, हम आपके साथ में रहेंगे, हम आपके विरोध में नहीं है. वरना ये ऐसा अगर कोणत्या कायद्याच्या दायऱ्यामध्ये दाखवायची, कोणते दांडुके काढायचे, काय करायचं, कायदेशीर मार्गाने आम्ही त्यांचा बंदोबस्त करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो जो वक्फ बोर्डचं जे बिल आलेलं आहे त्याच्यामध्ये काय?
हा वक्फ बोर्ड जो जो बिल आलेला आहे तो अतिशय आम्ही त्याची निंदा करतो, जो निंदनीय आहे. कारण ती जी प्रॉपर्टी वक्फ केलेली प्रॉपर्टी आहे सर्वसामान्यांनी, आणि त्या प्रॉपर्टीवर हे हे कशासाठी आहे? हे जर असं असेल तर गुजरातचं काय आहे, तुमच्या राजस्थानचं काय आहे, तुमच्या कर्नाटकमधलं काय आहे, बिहारचं काय आहे, तेथीलची जी काही सामाजिक संस्था आहे किंवा विविध जाती धर्मांच्या लोकांना जे स्वातंत्र्य आहे, तर मग हे वक्फ बिल आणायचं काय काम आहे याच्यामध्ये? हे कशासाठी हस्तक्षेप चालला इथं, कशासाठी तुम्ही नाक खुपसण्याचं काम करत आहे? हे जर करसाल तर खबरदार, इथून पुढे सर्वसामान्य जनता सोडणार नाही.